DARYAPUR नगर परिषद हद्दीमधील श्रीराम मंदिर राठीपुरा बनोसा परिसरामध्ये यावर्षी सोमेश्वरी महिला भजन मंडळ बनोसा दर्यापूरच्या वतीने भागवत सप्ताह आयोजित केला असून त्याचा बुधवारी सकाळी शुभारंभ झाला आहे. गायकवाडी येथील हरिभक्त परायण श्री अनिल महाराज साखरे यांच्या मधुर वाणीतून संगीतमय भागवत ज्ञानदान सुरू झाले असून 2 ऑगस्ट ते 9 ऑगस्टच्या दरम्यान सकाळी 10 ते 1 तर दुपारी 3 ते 6 या कालावधीत सोमेश्वरी महिला भजन मंडळ यांच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी हरिभक्त परायण अनिल महाराज साखरे यांनी आपल्या माणसाच्या जीवनामध्ये सुख जर असेल तर त्यांच्यासोबत त्यांचे सर्व काही साथी असतात, सुखासोबत सर्व काही राहतात, मात्र जर माणसाच्या जीवनामध्ये दुःख असेल तर कोणीही राहत नाही, सर्वजण संगत सोडून जातात, असेही साखरे महाराज म्हणाले. परिसरातील भाविक भक्तांनी ज्ञानदानाचा लाभ घ्यावा असे आवाहन रंजनी माहुलकर, आशा देशमुख, संध्यापुरी, बेबी बंबाडे, कोमल गावंडे, अमृता गावंडे, दर्शना थेरे, सोमेश्वरी महिला भजन मंडळ राठीपुरा बनोसा यांनी एका परिपत्रकाद्वारे केले आहे. Bureau report, Vidarbha news, Daryapur.